शिवराय मी डॉक्टर अमोल कोल्हे आज एका महत्त्वाच्या आणि संवेदनशील विषयावर हा व्हिडिओ बनवतो आहे त्यामुळं व्हिडिओ संपूर्ण पहा आणि हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका कारण विषय तेवढा महत्त्वाचा गेले काही दिवस महाराष्ट्रात औरंग्याच्या कबरीवरून वाद सुरू आहे वेगवेगळ्या राजकीय पक्षांचे नेते वेगवेगळी विधानं करत आहेत त्यात आज तेलंगणाचे भारतीय जनता पक्षाचे आमदार यांनी आगी तेल ओतण्याचं काम केलं आणि वाद आणखी चिघळण्यासारखी परिस्थिती निर्माण झालेली यामध्ये महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या भूमिकेशी मी पूर्णपणे सहमत आहे की क्रूर कर्मा औरंग्याच्या कबरीचं महिमा मंडन केलं जाऊ नये ते सहन केलं जाणार नाही आणि हीच प्रत्येक शिवशंभू भक्ताची भावना आहे आणि त्यात काही वावग आहे असं मला वाटत परंतु त्याचवेळी ही क्रूर कर्मा औरंग्याची कबर म्हणजे मराठ्यांच्या असीम अशा शौर्याचं प्रतीक आहे जो कोणी महाराष्ट्राकडं वाकड्या नजरेनं बघेल त्याची अवस्था हीच होईल हे पुऱ्या हिंदुस्थानला दाखवून देणारी ती कबर आहे आणि त्यामुळे महाराष्ट्र शासनानं केंद्र शासनानं या परिसरामध्ये मराठ्यांच्या शौर्याचं स्मारक उभं केलं पाहिजे ही माझी मागणी मी संसदेत सुद्धा करणार आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातूनही ती करतो कारण छत्रपती संभाजी महाराज असतील छत्रपती राजाराम महाराज असतील स्वराज्य सौदामी तारा राणी बाईसाहेब असतील संताजी घोरपडे धनाजी जाधव अठरा पगड जातीच्या मावळ्यांनी तब्बल सत्तावीस वर्ष या औरंग्याला दख्खनमध्ये महाराष्ट्रात टाचा घासायला लावला आणि शेवटी त्याला इथंच मुठमाती दिली याचं प्रतीक म्हणजे ती खबर आहे आणि म्हणूनच या ठिकाणी मराठ्यांच्या शौर्याचं स्मारक झालं पाहिजे ही माझी मागणी आहे पण त्याचबरोबरी महाराष्ट्रातली जी तणावाची परिस्थिती आहे ती पाहता तमाम मराठी तरुणांना मी हात जोडून कळकळीची विनंती करतो कुणा की कुणाची राजकीय पोळी भाजण्यासाठी स्वतःच्या भविष्याची होळी होऊ देऊ नका कारण सत्ता येते जाते राज्यकर्ते येतात जातात बदलतात पण जर याच्या केसेस तुमच्या पाठीमागे लागल्या तर त्या केसेस पायी तुमच्या करिअरची राख रांगोळी होऊ शकते तुमच्या करिअरमध्ये अडथळे येऊ शकतात तुमच्या पालकांनी ज्या खस्ता खाऊन तुमचं शिक्षण केलंय तुमच्या करिअरची स्वप्न पाहिली त्या करिअरच्या स्वप्नांना तुमच्या आई वडिलांच्या स्वप्नांना कुणाची तरी राजकीय पोळी भाजण्यासाठी नख लागू देऊ नका कारण एक गोष्ट ही वस्तुस्थिती आहे की कोणत्याही अशांत राज्यामध्ये गुंतवणूक येत नाही जर गुंतवणूक आली नाही तर उद्योगधंदे वाढत नाहीत उद्योगधंदे आले नाहीत तर रोजगार मिळत नाही आणि बेरोजगारांचे तांडे हे आपल्याला महाराष्ट्रात नको आहे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आपण आदर्श सांगतो त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी ह्या रयतेच्या राज्याचं स्वप्न पाहिलं ना ते लोककल्याणकारी राज्याचं स्वप्न पाहिलं उगाच इतिहासातल्या कुठल्या तरी दाखल्यांवरून एकमेकांची डोकी फोडून आपलं राज्य अशांत करू नका आपल्या स्वतःच्या भविष्यात काटे पेरू नका ही माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे त्यामुळे कुणाच्याही भडकाऊ विधानांना बळी पडू नका आणि कुणाच्या भडकाऊ विधानांना बळी पडू एकमेकांची डोकी फोडण्याचे उद्योग करू नका एवढीच माझी आपल्या सर्वांना विनंती आहे पुन्हा एकदा क्रूरकर्मा औरंग्याच्या कबरीचं महिमा मंडण होऊ नयेच पण त्याचबरोबरी जर अशी अशांतता महाराष्ट्रात त्या उद्दिष्टावरून किंवा त्या गोष्टीवरून पसरली तर एकदा स्वतःला विचारा तीनशे साडेतीनशे वर्षापूर्वी म्हणजे सोळाशे एक्क्याऐंशीमध्ये मध्ये जेव्हा औरंगजेब स्वराज्यावर चालून आला तेव्हा त्याचा मनसुबा हाच होता ना महाराष्ट्र अशांत करण्याचा महाराष्ट्र कमकुवत करण्याचा मग अशा पद्धतीनं कुणाच्या तरी राजकीय डावपेचांना बळी पडून आपण औरंग्याचे मनसुबेच तर सिद्धीला नेत नाही ना याचा एकदा जाणीवपूर्वक विचार करा आपल्या पालकांचा विचार करा आणि महाराष्ट्र हा सुखरूप ठेवा तुमच्या भविष्याच्या दृष्टीनं शांतता पाळा आणि त्याचबरोबरीनं पुन्हा एकदा या कबरीच्या परिसरामध्ये मराठ्यांच्या शौर्याचं उचित स्मारक व्हावं तर हिंदुस्थानला पुन्हा एकदा ठणकावून सांगता येईल की महाराष्ट्राकडं वाकड्या नजरेनं पाहिलं तर त्याला इथंच मुठमाती दिली जाते हा या मराठी मातीचा इतिहास आहे जय शिवराम या कार्यक्रमाचे प्रायोजक डॉक्टर साली यांचे गेटवेल स्पेशालिटी हॉस्पिटल अँड टेस्क्युब बेबी सेंटर संपर्क क्रमांक शहाण्णव तेवीस तेवीस तीस तीस